अभियान सर्व दांडगे घेऊन जातो.
रोशा कुठे आहे? रोशन धीमा आहे ना. हा विषय
याच्या पुढील होणारा सामना सेकंड राऊंडचा सामना माऊली ओणी विरुद्ध नवक्रांती शेरवली या दोन संघादरम्यान होणार आहे. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. आपण मैदानामध्ये पाठवायचे आहे.
काय?
आला शिलाई
भेव काय?
आमका दिसते यार.
ते जा.
जा मग आपोआप.
ए पारशे त्याच्यासोबत बस.
अरे ना अरे देवाचा तर कुठं आहे? अरे वरचा ताबू वाटते, वर ताबू. अरे एवढी बांब ग वाटते बस. मी का येणार बसणार.
गावतळे संघाकडून पहिले षटक घेऊन आलाय तो प्रतीक आणि त्याचा सामना करतोय तो साहिल.
एके जा रे एके.
सुसेरी इलेव्हन संघाचा कर्णधार साहिल. गावतळे संघाकडून गोलंदाजीसाठी आलाय तो प्रतीक. आणि चांगल्या पद्धतीने मारून विरू काय चौकार, चांगल्या पद्धतीने चौकार मारलेला आहे.
काय होतंय षटकामध्ये? सुरेख असा फटका मारला, फटका होतोय. एक धाव कंप्लीट, दुसरी धाव कंप्लीट आणि तिसरी धाव कंप्लीट. सुरेख फटका आणि खराब अशी बिल्डिंग पाहायला भेटते आपल्याला. 3 धावा असतील.
गप्पा तो करे मग तुला काय करायचं आहे? मग उगी असता बाब.
शेवटचा एक चेंडू शिल्लक. सुरेख फटका मारला, फटका जातोय. सुरेख अशी बिल्डिंग पाहायला भेटते आपल्याला. संघाची धावसंख्या होते 19. जातोय दोघांच्या दिशेने आणि 2 धावा असतील.
आता 461 झाली का? काय?
सुरेख फटका मार
अरे नेट नको चालले ते तर.
आणि
अरे बाबा बघलेले बघताय.
2 धावा असतील.
अरे नेट नाही झाले.
संघाची धावसंख्या होते 25. शेवटचे 4 चेंडू शिल्लक असतील. पाहूया काय होतोय सामन्यामध्ये. तिसरा चेंडू बघूया काय होतोय. 3 षटकांचा सामना असेल. तिसरा चेंडू बघूया काय होतोय. सुरेख फटका मारलाय, मला वाटतं चटका जाईल का आणि विकेट असेल इथे, झेलबाद असेल. फटका चांगला होता पण धावसंख्या 25 25. पुढचा चेंडू बघूया काय होतंय सामन्यामध्ये. सुरेख गोलंदाजी इथे पाहायला भेटतोय. सुरेख फटका आणि रनआउटचा चान्स असेल आणि बघूया खराब थ्रो होता. 2 धावा असतील. 4 चेंडू, शेवटचे 2 चेंडू शिल्लक. बघूया बॉल असेल बॉल. शेवटचा एक चेंडू शिल्लक. सुरेख अशी गोलंदाजी करताना आपल्या संघासाठी सुरेख फटका, रनआउटचा चान्स असेल आणि खराब असा थ्रो असेल. खराब असा थ्रो झालेला आहे.
पहिला चेंडू पाहूया काय होत आहे पहिल्या चेंडू मध्ये आणि वाईट चेंडू.
दुसरा कुठं आहे रे?
धावसंख्या होते 30.
हा नाही
खराब अशी गोलंदाजी पाहायला भेटते. हाणामारीचा शतक असेल. सुरेख असा गोलंदाजी करतोय. सुरेख फटका, रनआउटचा चान्स असेल आणि रनआउट. दुसरा चेंडू पाहूया काय होतोय दुसऱ्या चेंडू मध्ये.
गेलास कुठं?
सुरेख फटका मारलाय आणि सुरेख अशी फिल्डिंग पाहायला भेटते आपल्या संघासाठी.
कुठं आहेस? कुठं? हातवर कर.
संघाची धावसंख्या होते 1 शॉट असेल.
सकाळी काढलं ते.
धावसंख्या 33.
नाही लगी
तिसरा चेंडू पाहायला भेटतो. पाहूया सुरेख अशी गोलंदाजी करताना आपल्या संघासाठी.
कुठलं? मी माझं माझं हा पाठ प्लेअर नसो की त्यातच मार.
सुरेख फटका मारला, एक धाव कंप्लीट. रनआउट टू चान्स असेल. धावसंख्या किती असते पंच? 2 धाव. शेवटचे 3 चेंडू शिल्लक. पाहूया 3 चेंडू मध्ये किती धावा येतील. सुरेख अशी गोलंदाजी करताना आपल्या संघासाठी. सुरेख अशी बॉलिंग पाहायला भेटते हर्ष त्याच्या बॉलिंग मधून. वाईट चेंडू असेल. खराब अशी बॉलिंग इथे पाहायला भेटते आणि डॉट चेंडू असेल.
हा कोण आहे उभा तो? कसा आलाय? हा
शेवटचा एक चेंडू शिल्लक. पाहूया चेंडू मध्ये किती धावा येतील. सुरेख फलंदाजी करताना आणि डॉट चेंडू असेल.
हॅलो हॅलो, कृपया सुसेरी संघाला विनंती आहे की आपण बोलू नये. साहिल.
सुरेख गोलंदाजी करतो आपल्या संघासाठी अभि आणि सुरेख फटका मारला, फटका जातोय. 3 धावा.
किती पण काउंट काढायला पाहिजे होते ना. बाईस बाईस
सुरेख फटका मारला होता
जवळ तरी येताना जवळ तरी
राज याने. पाहूया पुढचा चेंडू.
कोणाची मजा येते.
सुरेख गोलंदाजी करतोय आणि सुरेख फटका, कॅच असेल का? आणि इथे झेल सुटलेला आहे. इथे सुरेख फटका होता.
म्हणजे नुकसान होईल ग्राउंडचा.
3 धावा. धावसंख्या होते 6. शेवटचे 3 चेंडू शिल्लक. संघाची धावसंख्या होती 6.
12 तरी पाहिजे.
राज परत एकदा आपल्या संघासाठी पाहायला भेटतो. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. पुढचा चेंडू आणि सुरेख फटका मारला, षटकार जाईल का? आणि सुरेख असा झेल टिपलेला आहे.
सुरेख गोलंदाजी करताना आपल्या संघासाठी अभि. शेवटचे दोन चेंडू शिल्लक. बघूया दोन चेंडू मध्ये किती धावा येतील. पुढचा चेंडू सुरेख फटका मारला. एक धाव कंप्लीट, दोन धावा कंप्लीट आणि तिसरी रनआउटचा चान्स असेल आणि खराब अशी फिल्डिंग पाहायला भेटते. खराब थ्रोइंग देखील.
या पांढऱ्या
शेवटच्या एक चेंडू शिल्लक. सुरेख बॅटिंग करतो आपल्या संघासाठी आणि बॉल.
गप मारू नको.
सुरेख गोलंदाजी अभि. धावसंख्या दुसरा षटक इथे पाहायला भेटतोय. बॉलर नेम नाव सांगायचं आहे प्रसाद. बघूया प्रसाद आपल्या संघासाठी काय करतोय. पुढचा चेंडू,
कोण?
पुढचा चेंडू स्लो चेंडू असेल आणि
ओय,
एक धाव कंप्लीट झालेली आहे आणि दुसरी धाव कंप्लीट. एकूण 3 धावा असतील.
गोट्याने तो गेला कुठेतरी.
खराब अशी गोलंदाजी करताना
अजगणित आहेत का यात?
हो.
हे अजगणित आहेत
सुरेख फटका कॅच असेल का पाहूया. झेलबाद होईल का? आणि सुरेख अशी झेल पाहायला भेटली आपल्या संघासाठी. गाडी बाद होतो इथे. धावसंख्या होते 12. सुरेख गोलंदाजी करतो आपल्या संघासाठी प्रसाद. या चेंडूमध्ये किती धावा येतील. सुरेख फटका मारला. बॉल असेल मला वाटतं आणि बॉल एकही रन नाही इथे.
हे बघ, हात बघ खालची पिशवी पिंकी. तू मला सांग संपले.
अरे असू दे, असू दे.
हे ना.
तिसरा चेंडू इथे देखील बघूया. सुरेख फटका मारलाय. एक धाव कंप्लीट झाली, दोन धावा कंप्लीट झाले, दोन धावा असतील. धावसंख्या होती 14. चौथा चेंडू बघूया काय होता आपल्या संघासाठी. सुरेख फटका मारलाय, फटका जातो. सुरेख असा क्षेत्ररक्षण आणि रनआउटचा चान्स होता.
हा होता, हा होता. कोण होता मगाशी?
शेवट 15-15, धावसंख्या 15. शेवटचा एक चेंडू शिल्लक. 2-2 सॉरी सुरेख फटका मारला. एक धाव कंप्लीट झाला, दोन धाव कंप्लीट आणि तिसरी रनआउट असेल.
कर चल.
3 धावा. धावसंख्या होते. बघूया पहिला चेंडू. सुरेख चेंडू आणि ते विकेट आणि गडी बाद होतोय. 5 चेंडू आणि 19 धावांची गरज गावतले संघाला.
हम्म?
षटकारांची गरज असेल गावतले संघ. दुसरा चेंडू बघूया काय होतोय दुसऱ्या चेंडू मध्ये. सुरेख गोलंदाजी करताना आपल्या संघासाठी साहिल. सुरेखाचा क्षेत्ररक्षण पाहायला भेटलं. 4 चेंडू आणि 18 धावांची गरज. बघूया षटकार येईल का. सुरेख फटका आणि झेल बाद इथे. 3 चेंडू आणि 18 धावांची गरज.
आयकॉन कामाला आला.
अगं दाढी काढणार नाही.
सांगू शकत नाही, लय हे माहित लागले तर लागू शकत.
पुढचा चेंडू
असून येऊन ठेवतो नंतर जाऊ.
आणि ते डॉट चेंडू. 2 चेंडू आणि 18 धावांची गरज. सुरेख अशी गोलंदाजी करतोय साहिल आपल्या संघासाठी आणि डॉट चेंडू. सुरेख अशी गोलंदाजी पाहायला भेटली आपल्या साहिल कडून. सुरेख असा चेंडू. यापुढील होणारा सामना मावले होनी वर्सेस
चिट्ट्या चिट्ट्या.
सॉरी चिट्ट्या चिट्ट्या.
कामाला आला.